अशी माहिती विचारल्यावरती त्या संबंधित खात्याच्या लोकांनी तो भारतभर माझा अर्ज पाठवला. म्हणजे मी अजून स्वतः भारतभर कुठेही हिंडलेलो नाहीये.
माहिती अधिकार कार्यकर्ते मान्य श्री विष्णू कमलापूरकर यांनी आज त्यांचे अनुभव कथन केले, त्याचा भाग आपल्यासाठी.
मी विष्णू कमळापूरकर, सरांच्या मार्गदर्शनाखाली बरेच माहितीच्या अधिकाराचे अर्ज बऱ्याच डिपार्टमेंटला पाठवत असतो. एक अर्ज म्हणजे मध्यंतरी लोकसभेमध्ये फॉरेस्ट आणि एन्व्हायरमेंट चेंजेसवरती एक प्रश्न विचारला होता की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान विकास कामांसाठी किती झाडं तोडायला परमिशन दिली, तर जवळजवळ तीस लाख झाडं देशभरात तोडली आणि त्याच्या अगेन्स्ट तीन कोटी झाडं लावणार आहोत आणि त्याच्यामुळे बारा हजार सहाशे नऊ स्क्वेअर किलोमीटर जंगल वाढलं असं लोकसभेमध्ये संबंधित खात्याच्या मंत्र्यानं उत्तर दिलं. त्या तोच प्रश्न घेतला आणि त्यांना विचारलं की कुठल्या कुठल्या भागातली झाडं तोडली, जी तोडली त्याच्या अगेन्स्ट कुठली झाडं लावली, ती झाडं वाढवण्यासाठी सरकारी निधी वापरला होता, कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं होतं का कुणी त्याचं देखभाल केली, याची सं संदर्भात माहिती द्यावी. अशी माहिती विचारल्यावरती त्या संबंधित खात्याच्या लोकांनी तो भारतभर माझा अर्ज पाठवला. म्हणजे मी अजून स्वतः भारतभर कुठेही हिंडलेलो नाहीये. पण त्यांनी त्यांच्या खात्याच्या अंतर्गत एकोणीस डिपार्टमेंट्सला अर्ज पाठवला. प्रत्येकाचं उत्तर आमच्याकडे ही माहिती नाही. मग पहिलं अपील केलं संबंधित खात्याला की मंत्र्या मंत्री महोदयांनी जर का लोकसभेच्या कामकाजाच्या तिथे जर का हे उत्तर दिलेलं आहे, बारा हजार सहाशे नऊ स्क्वेअर किलोमीटर जर का हे जंगल वाढलेलं आहे आणि हीच जर का माहिती तुमच्याकडे उपलब्ध नाही तर तुम्ही काय बेसिसवरती त्यांनी उत्तर तिथं त्या लोकसभेमध्ये दिलेलं आहे? तरी त्यांनी त्याचं उत्तर दिलंच नाही. त्यांनी माझा अर्ज जो होता तो कलकत्त्याच्या एका खात्याकडे पाठवून दिला. मग मी संबंधित खात्याच्या विरुद्ध सेकंड अपील दाखल केलं सी आय सीकडे. त्यांना विचारलं की म्हटलं ही माहिती तर त्यांच्याकडे उपलब्ध असलीच पाहिजे, कारण मंत्री महोदयांनी आपण एवढे मिनिटाला लाखो रुपये खर्च करून आपण तिथं प्रश्नोत्तराचे विषय ठेवलेले असतात आणि तुम्ही उत्तर नाही म्हणून कसं काय देता? तर सी तर सी आय सीच्या पुढे त्यांनी सांगितलं तुम्ही म्हणजे ह्यांना बोलवलंच कशाला, म्हणजे संबंधित खात्याच्या लोकांना.
त्या पश्चिम बंगालमधल्या लोकांनी सांगितलं आमच्याकडे ही माहिती काही उपलब्धच नाही, आम्हाला तुमच्याकडनं नोटीस आली सी आय सीकडनं म्हणून आम्ही इथं उपस्थित आहोत म्हणून. आणि ती आज तागायत माहिती काही मिळालेलीच नाही. मग दुसरा एक म्हणजे अगदी या वर्षीचाच माहितीचा अधिकार आहे, कोर्टामध्ये मी वापरलेला आहे तो. म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे मराठीमध्ये, शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये. पण काहीतरी कोणावर तरी फार विश्वास ठेवण्याचा वेडेपणा केल्यामुळं मला त्या दोन्ही पायऱ्या चढाव्या लागल्या. फौजदारी केस दहा वर्षापूर्वी मी दाखल केली होती पुणे शिवाजीनगरला. तारखावरती तारखा पडत राहिल्या. गेल्या वर्षी सोळा जून मध्ये मी माझ्याकडे जे सगळे पुरावे, जे सर्टिफाईड कॉपीज माहितीच्या अधिकारातनं ज्या मिळालेल्या होत्या वेगवेगळ्या खात्यांच्याकडनं, त्या सगळ्या संबंधित कोर्टापुढे सादर केल्या. त्याच्यावरती एक्झिबिट नंबर पडलं. म्हणजे कुठल्याही केसमध्ये पुराव्यांवरती निशाणी क्रमांक पडणं हे अतिशय दुरापास्त गोष्ट असती, पण त्याच्यावरती त्यांनी कागदपत्र बघितल्यावरती निशाणी क्रमांक टाकला होता. तर केस त्यांनी जानेवारीमध्ये खूप मागं लागल्यानंतर डिसमिस करून टाकली केस एक दिवशी जजनी. कारण काय तर म्हणे एकही पुरावा हा ग्राह्य धरता येण्यासारखा नाही आहे. म्हणजे ते तो तर वेगळाच भाग आहे परत, म्हणजे त्यांनी का ग्राह्य धरला नाही हे ते सगळं ॲनालिसिस ते करता येईल. पण मला वरच्या कोर्टामध्ये जाण्यासाठी खालच्या कोर्टामध्ये काय काय कागदपत्र सादर केलेली आहेत त्याची सगळ्याची कॉपीज लागतात सर्टिफाईड. म्हणून सर्टिफाईडसाठी वकिलांना सांगून तातडीची अर्जंट कॉपीज पाहिजेत म्हणून अर्ज दाखल केला. त्यांनी महिन्याभरानंतर माझा आर टी I पहिला गेला त्यांच्याकडं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं तुमची कागदपत्र तयार आहेत, लगेच घेऊन जा म्हणून. ती कागदपत्र मिळाली. ती सगळी कागदपत्र तपासल्यानंतर जो जो जे आरोपी जे होते त्यांच्यातले आर्थिक जे काही गुन्हे घडलेले होते, संगनमतानं केलेलं होतं, ती कागदपत्र बरोबर गाळून त्यांनी बाकी सगळी अर्ज म्हणजे सगळी कागदपत्र दिली. म्हणजे निशाणी क्रमांक टाकलेला जो अर्ज होता वकिलांनी जो अर्ज सादर केला होता किंवा मी सोबत कागदपत्र ही काही जोडत आहे तर ती बघावीत म्हणून, तर त्याच्यावरती निशाणी क्रमांक पडलाय तो अर्ज दिला मला, पण त्याच्यासोबत जोडलेली कागदपत्र अजिबातच दिली नाही. म्हणून मी परत त्या कोर्टाकडे अर्ज दाखल केला की ही निशाणी क्रमांक असलेली कागदपत्र मला का देण्यात आली नाही. तर त्यांनी म्हणजे केस डिसमिस झालेली, कोर्टाचा काहीही संबंध नाही अशा ह्याच्यावरती मला समन्स काढलं त्यांनी की डायरेक्ट तुम्ही म्हणजे, आणि केस नंबर टाकला. म्हणजे वकिलांना मी कन्सल्ट केलं की जर का केस डिसमिस झालेली आहे तर ह्यांनी केस नंबर देऊन माझ्यावरती समन्स कसं काढलं, तर म्हणे त्या केस म्हणजे संबंधच नाही आहे त्या कोर्टाचा, तुम्ही केस डिसमिस केल्यानंतर कोर्ट का कुठलीच ॲक्शन घेऊ शकत नाही. पण तरीसुद्धा मी त्यांच्या पुढे उभं राहिलो की बुवा काय हे झालं, तर म्हणे आमच्या कोर्टाकडं माहिती अधिकार नाहीच आहे म्हणे. आता माहिती अधिकारी नाही आहे, मग तुम्ही दुसऱ्यांना समन्स काढून तुम्ही बोलवून घेणार का?
तुम्हाला लेखी दिलं का?
बरं, मग वकिलांनी सांगितलं की तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही संबंधित माहिती अधिकाऱ्याकडे तो अर्ज पाठवायला पाहिजे. त्यांनी तीन का चार कलमं लावली माझ्याकडे, मा-, माझ्या अर्जाला.
हं.
दहा तेरा,
हं. हं.
हा दहा तीन, दहा तीन तेरा ब, ब
हं. हं.
तेरा फ आणि एकवीस नंबर, या सगळी मी तो डिस्ट्रिक्ट कोर्टचा वेगळा माहितीचा अधिकाराचा कायदा आहे तो सगळा डाउनलोड केला, त्याच्यातनं बघितलं तर ह्या सगळ्या तीन चार कलमं जी काही लावलेली आहेत त्याचा अर्थ एकच आहे, ज्या कोर्टामध्ये केस चाललेली आहे त्यांच्याकडे तुम्ही जाऊन रीतसर अर्ज दाखल करायचा, इन्स्पेक्शन घेता येऊ शकतं तुम्हाला, आणि मग तुम्हाला ते, अ, तो अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला ती कागदपत्र मिळतील. बरं, मी जर का सर्टिफाईडसाठी अर्ज केला होता तर त्याच्यात काय अशा चुका सा-, झाल्या होत्या की तुम्ही मला ही माझी निशाणी पडलेली कागदपत्र दिली नाही, याचं उत्तरच दिलं नाही त्यांनी. म्हणून मी अपील दाखल केलं की बुवा हे जे काही तुम्ही कलमं लावलेली आहेत ही सगळी चुकीची आहे, माझ्या अर्जामध्ये काय त्रुटी होत्या की तुम्ही दिली नाही त्याचं उत्तर द्या. तर त्यांनी मला काय माहितीचा अधिकार कायदा शिकवायला सुरुवात केली तिथं, असं करावं लागतं मग तसं करावं लागतं. म्हटलं अहो मी अर्ज दाखल केलेला आहे म्हणजे मला काहीतरी थोडी त्याच्यातली अक्कल आहे म्हणून दाखल केला आहे ना, तुम्ही मला हा कायदा शिकवू नका, हे काय का झालं नाही किंवा का करत नाही आहात तुम्ही त्याचं उत्तर द्या. तर त्यांनी काही नाही, सरसकटपणे त्यांनी आपलं तेच, अ, माहिती अधिकाराचा जो काही, अ, हे दिला होता, उत्तर दिलं होतं, त्याचंच उत्तर परत त्यांनी दिलं मला की म्हणे केस चालू असताना हे तुम्हाला म-, माहिती अधिकाराचा अर्ज वापरता येणार नाही आणि तुम्हाला ही का जो काही निकाल दिलेला आहे त्यांनी तो बरोबर दिलेला आहे, आणि तुम्हाला जायचं असेल तर सेकंड अपीलात जा, म्हणजे तीन वर्ष तुम्ही आता काही परत बोलू नका मायाशी, <laughs> तुम्हाला काय करायचं आहे ते करा. हे असं करून दिलं. मग त्यांना, अ, मी यांच्याकडे तक्रार दाखल केली पी डी जेंच्याकडं की बुवा हे असं असं चाललेलं आहे खालती, तर त्याच्याबद्दल लक्ष घाला. त्यांनी लक्ष घातलेलंच नाही. शेवटी त्यांना गेल्या महिन्यात मी एक पत्र पाठवले की मी माहिती अधिकारातले जे काही तज्ज्ञ लोकं आहेत की हे जे काही तुम्ही कलमं लावून मला नाकारलेली आहेत माहिती, तर मी तज्ज्ञ लोकांशी चर्चा करण्यासाठी मला, अ, ही केस आहे ती मला लोकांच्याशी डिस्कस करण्यासाठी, चर्चा किंवा त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी तुम्ही मला परवानगी द्या, नाहीतर परत कोर्टाचा निकाल म्हणजे कसं असतं की मानहानी झाली, कं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, अवमान केला तुम्ही म्हणून परत म्हणजे काहीही न करता परत अजून एक केस अंगावरती ओढवून घेण्यासारखा प्रकार आहे. तर म्हणजे फार विचित्र कारभार चालू आहेत सगळीकडेच. म्हणजे सरसकट तर माहिती उडवूनच लावतात. दुसरी एक गोष्ट म्हणजे एक केस केली होती, आपल्याकडे आता एक प्रीपेड मीटर येणार आहेत, सगळीकडे बसवायला सुरुवात केलेली आहे. तर मी महाराष्ट्र शासनाला विचारलं की मध्यंतरी म्हणजे मुख्य ऊर्जामंत्री जे होते फडणवीस साहेब, त्यांनी विधानसभेत सांगितलं होतं की मी काही कोणाला कंपल्शन करणार नाही आहे प्रीपेड मीटर बसवण्याचं, आणि आम्ही लोकांचं प्रबोधन करूच आणि मगच आम्ही ते बदलणार आहोत मीटर म्हणून. म्हणून त्यांना विचारलं की तुमचं असं काही सर्क्युलर काढलेलं आहे का किंवा काही आहे का तुमचं त्याच्यावरती. तर त्यांनी माझा अर्ज प्रकाशगडला पाठवला मंत्रालयातनं. मंत्रालयात म्हणजे प्रकाशगडला तर ते आणखीनच हुशार, त्यांनी स्टोअर डिपार्टमेंटला पाठवला. म्हणजे ज्या ह्याचा काहीही अर्थार्थी संबंध नाही. म्हणजे समजा माझे साधे प्रश्न होते की प्रीपेड मीटर बसवलंय आणि समजा ते बिघडलं, समजा जर का त्याचं कन्झम्पशन जास्त झालं तर मग त्या केसमध्ये जर का पैसे लवकर संपले तर त्याला जबाबदार कोण? आणि ते आमच्या लक्ष ग्राहकांच्या लक्षात येऊन मग आम्ही तुमच्याकडे तक्रार दाखल करून तुम्ही टेस्ट मीटर बसवणार, तोपर्यंत जो काही वेळ जाईल आणि त्याच्यासाठी जो काही पैसा जाईल त्याला जबाबदार कोण असणार आहे म्हणून. तर त्याचं उत्तर त्यांनी काही दिलंच नाही. मी शेवटी परत मंत मंत्रालयात पहिलं अपील दाखल केलं की हा पॉलिसी डिसिजन आहे बसवायचं का नाही ते, तर तुम्ही त्याच्या संदर्भात माहिती द्या. तर त्यांनी मला एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं सर्क्युलर दिलं की दोन हजार बावीसपर्यंत सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रीपेड मीटर बसवणं हे बंधनकारक आहे, पण ते झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही आता लवकरात लवकर हे मीटर बसवून घेणार आहोत. आणि अपिलीय अधिकाऱ्यांनी सरळ सांगितलं की हे हा माहितीचा अधिकाराचा अर्ज म्हणजे वेळेचा अपव्यय करण्यासाठी गेलेला आहे, तुम्ही कुणीही लक्ष देऊ नका. <laughs> म्हणजे इतके भयानक आणि विचित्र अनुभव येत आहेत. पण माहिती मिळवण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी करणं, आणि वेलणकर सरांनी सांगत असतात जोपर्यंत माहिती मिळत नाही तोपर्यंत जागा सोडायची नाही, त्याच्यानुसार प्रयत्न करत आहे. यश यश येणं न येणं शेवटी सरकारी अधिकाऱ्यांच्याच हातात आहे. धन्यवाद.